नमस्कार मित्रांनो, ReTech Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर आहे. आता लाडक्या बहिणींची जानेवारीच्या म्हणजेच 7व्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. आता महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडिया ॲप एक्स यावर पोस्ट टाकलेली आहे की जानेवारीचा हप्ता म्हणजेच 7वा हप्ता हा येत्या 26 जानेवारी आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. तर जानेवारीचा म्हणजेच 7व्या हप्त्यासाठी 3690 कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. तर येत्या 20 तारखेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा जो जानेवारीचा हप्ता आहे म्हणजेच 7वा हप्ता आहे तो वितरित केला जाऊ शकतो, कारण 2.5 कोटी महिलांना हा लाभ वितरित केला जाणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने हप्ता वितरित केला जाणार आहे. तर आता सोशल मीडियावर तुम्ही पाहिलं असेल की त्यामध्ये बरेच जण सांगत आहेत की जानेवारीचा हप्ता हा 2100 रुपये मिळणार आहे. तर सर्व खोटं सांगितलं जात आहे. येत्या फेब्रुवारी महिन्यात जो महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे त्यानंतर बजेटमध्ये लाडक्या बहिणींना 1500वरून 2100 रुपये करण्याची अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली जाईल आणि त्यानंतर एप्रिल महिन्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा जो हप्ता आहे तो 1500वरून 2100 रुपये केला जाणार असल्याचा GR Maharashtra शासनाच्या तर्फे जाहीर केला जाईल. त्यानंतर लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्यापासून दरमहा 2100 रुपयाचा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर आशा करतो मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा जो जानेवारीचा हप्ता आहे म्हणजेच 7वा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, तसेच 2100 रुपयाचा हप्ता लाडक्या बहिणींना कधीपासून सुरू होणार आहे याबद्दलची शंका दूर झालेली असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.